जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, 2024-25 या भरतीमध्ये तुम्हाला जर पहिल्याच भरतीमध्ये जर पोलीस व्हायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण महत्त्वाच्या फक्त 2-3 गोष्टी सांगणार आहे की ज्या मुळे तुम्हाला योग्य जिल्हा सिलेक्ट करायला मदत होईल. तर पहा, तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असा, तुम्हाला योग्य जिल्हा निवडण्यासाठी बघा, तुम्हाला सांगतो आपल्याला कसा जिल्हा निवड करायचा असतो. बघा, सर्वसाधारण जागा, त्यानंतर महिला जागा आणि ओपनला जागा या किती आहे हे बघूनच तुम्हाला फॉर्म भरायचा असतो. आता उदाहरणार्थ तुमच्या कास्टला 10 जागा आहे सर्वसाधारणला, महिलांसाठी 10 आहे आणि ओपनला सर्वसाधारण जागा आहेत 5 आणि महिलांनासुद्धा 5 जागा आहे. तर अशा वेळेस जर तुम्ही अशा ठिकाणी फॉर्म भरला तर हे रिस्क होईल विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुमचा तोटा होईल. पण जर तुम्ही अशा जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला जिथे सर्वसाधारणला तुमच्या कास्टला 10 जागा आहे, महिलांना तुमच्या कास्टला जागा आहे 10 आणि ओपनमध्ये तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणला 22 जागा आहे, महिलांना 20 जागा आहे, तर अशा वेळेस बघा तुम्हाला एकूण 22 आणि 10 म्हणजेच तुम्हाला 32 जागेवर लागण्याचे चान्सेस असतात. म्हणजे तुम्हाला ओपनचे जागा या बघूनच फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुम्हाला पहिल्याच भरतीमध्ये जर पोलीस व्हायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी असे जिल्हे सिलेक्ट करायचे आहे जिथे ओपनला जागा भरपूर आहेत किंवा ऑल टोटल जागा जास्तीत जास्त आहे. म्हणजे उदाहरणार्थ मुंबईला जास्त जागा सुटल्या यावर्षी, पुणेला जागा सुटल्या आहे, त्यानंतर ठाणेला, त्यानंतर नवी मुंबईला, नागपूर शहरला, अशा ठिकाणी, मीरा भाईंदरला, अशा ठिकाणी तुमचे चान्सेस हे 100% वाढून जातात. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.